झाल्यावर पंचेचाळीस हजार मिळणार. तिसरा हप्ता पत्रा पूर्ण झाल्यावर चाळीस हजार मिळणार. चौथा हप्ता दारे खिडक्या शौचालय पूर्ण झाल्यावर असं वीस हजार मान मिळणार. असं साधारण एक लाख वीस हजार रुपये तुम्हाला मिळणार. आणि नरेगामध्ये तुम्हाला पहिला मंजू म्हणजे पहिला मस्टर अठ्ठावीस दिवसाचं जे मस्टर आहे अठ्ठावीस दिवसाचं भरला तरी आठ हजार सातशे छत्तीस म्हणजे तीनशे बारा रुपये प्रमाणे तुम्हाला पहिलं मस्टर भरलं की आठ हजार सातशे छत्तीस रुपये मिळणार. दुसरं मस्टर चोवीस की जे तुमचं घर पायाभरणी पूर्ण झाल्यानंतर चोवीस मनुष्य दिवसाचं सात हजार चारशे सत्याहत्तर. परत पत्रा पूर्ण झाल्यानंतर तिसरा मस्टर दहा मनुष्य दिवसाचा असणार ते तीन हजार एकशे वीस रुपयाचं. आणि चौथं मस्टर अठ्ठावीस दिवसाचं असणार ते आठ हजार सातशे छत्तीस. असं साधारण नव्वद दिवसाचं मनुष्य दिवसाचं तुम्हाला तीनशे बारा प्रतिदिन मजुरी जी आहे ती अठ्ठावीस हजार झिरो सत् एकोणसत् एकोणसत्तर रुपये हे मिळणार आहे. म्हणजे इकडं एक लाख वीस हजार अधिक अठ्ठावीस हजार झिरो एकोणसत्तर असे दोन्ही तुम्हाला पैसे मिळणार आहे. त्याच्याचबरोबर जर तुम्हाला शौचालय तुम्ही जर एस बी एममध्ये लाभ घेतला नसेल शौचालयाचा अगोदर तर तो एस बी एमच्या अनुषंगानं परत तुम्हाला बारा हजारसुद्धा तो शौचालयाला लाभ मिळणार आहे. असं आपल्याला तीन वेगवेगळ्या योजनेचा आपल्याला लाभ मिळत आहे. आपलं प्रशासनाकडून एकच माफक इच्छा आहे की आपल्या आता मंजुरी झालेली आहे, तर मंजुरीच्या अनुषंगानं आपण आपल्या दिलेल्या प्रस्तावामध्ये दिलेल्या जागेवरतीच तात्काळ काम सुरू करावं आणि जास्तीत जास्त लवकर हे काम पूर्ण करावं. आज आपल्याकडं विविध ह्या घरकुल योजनेच्या अनुषंगानं यशोगाथा आहेत. आपल्याच इथं साधारण साठ दिवसामध्ये, सत्तर दिवसामध्ये, नव्वद दिवसामध्ये सुद्धा छानपैकी घरकुलं बांधलेलं आहे. तर या पद्धतीनं आपण सुद्धा बांधकाम पूर्ण करावं आणि नवीन घरामध्ये राहायला जाणं अपेक्षित आहे. तर आम्ही तुम्हाला सगळ्यांनाच आव्हान करतो की कमीत कमी वेळामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं पक्कं घर, शासनाला अभिप्रेत असणारं गुणवत्तापूर्ण घर आपण बांधावं आणि त्या पद्धतीचा जो काय मंजुरी दिलेली आहे त्या मंजुरीच्या अनुषंगानं तुम्ही सगळ्यांनी लाभ घ्यावा असं एक कळकळीचं तुम्हाला आव्हान करतो. आणि हेच करत नाही की याच्यामध्ये माफक हे आहे की त्याच्यामध्ये स्वयंपाकघर असावं, शौचालय असावं आणि हॉल असावा, बरोबर आहे. पण तुमच्या मेहनतीवरती तुम्हाला मोठं घर करणं अपेक्षित आहे तर जरूर करा, परंतु ते सुद्धा वेळेत पूर्ण होणार असं, नाहीतर आपण विनाकारण त्याच्यापेक्षा घेतो आणि शेवटी शासनाचं हे सगळं प्रोत्साहन अनुदान आहे. हे काय आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की आपल्याला किती आता याच्या व्यतिरिक्त सुद्धा तुम्हाला तुमचं पैसे स्वतः घालावे लागणार. तर ते हे सगळा लेखाजोखा बघून, तुमची ताकद, आर्थिक ताकद बघून तो निर्णय घ्या. नाहीतर मी आम्ही अशी घरं कितीतरी मोठी अशी घरं बघितली, तो मंजूर झालं म्हणून तिथं मोठी घरं हजार हजार बाराशे बाराशे चौरस फूट बांधायचं, मग तो असणारा पैसा नुसता फाउंडेशनमध्ये जातो आणि पुन्हा परत काहीच राहत नाही. मग कोणतरी देत असतंय किंवा बँका सुद्धा पुन्हा परत.
माणसांची चार लाख चार लोक द्यायचे त्यासाठी घरातील, त्यासाठी तुम्हाला आठ हजार सातशे छत्ती छत्तीस रुपये मिळणार आहेत. दुसरा हप्ता आहे जो पाया पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला मिळणार आहे, तो पंचेचाळीस हजाराचा आहे. त्याची मस्टर मागणी परत चोवीस माणसांची करायची आहे, चोवीस मनुष्य दिवस, त्याचे सात हजार चारशे सत्याहत्तर रुपये तुम्हाला मिळणार आहेत. तिसरा हप्ता पत्रा पूर्ण झाला तुमचा की मग चाळीस हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत. त्यासाठी तिसरा मस्टर मागणी परत करायची आहे, त्यासाठी तुम्हाला तीन हजार एकशे वीस रुपये मिळणार आहेत रोजगार हमी अंतर्गत. आणि चौथा हप्ता दारे खिडक्या शौचालयासह पूर्ण व तुम्ही घरावर एक बोर्ड लिहायचा आहे, त्याचा पण नमुना आम्ही दिलेला आहे तुम्हाला. तो दिल्यानंतर तुम्हाला वीस हजार रुपयाचा हप्ता मिळणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला चौथा मस्टर निघणार आहे, त्याचे तुम्हाला आठ हजार सातशे छत्तीस रुपये मिळणार आहे. असे घरकुलाचे एक लाख वीस हजार रुपये आणि नरेगाचे अठ्ठावीस हजार एकोणसत्तर रुपये असे तुम्हाला मिळतील.
घरकुल दिवसांची मजुरी देण्यात येणार आहे तुम्हाला. साधारणपणे दोनशे सॉरी तीनशे बारा रुपये मजुरीप्रमाणे अठ्ठावीस हजार एकोणसत्तर रुपये नरेगा अंतर्गत देण्यात येणार आहेत. त्यासाठी तुम्ही आपले ग्रामपंचायत अधिकारी किंवा रोजगार सेवक यांच्याशी संपर्क साधून वेळेत मस्टर मागणी केली पाहिजे. परत स्वच्छ भारत अभियानांतर्गत शौचालय बांधकामासाठी बारा हजार रुपये प्रोत्साहनपर अनुदान ग्रामपंचायत अधिकारी यांच्या मार्फत प्रस्ताव सादर केल्यानंतर पात्रता निकषानुसार जे लाभार्थी पात्र आहेत त्यांना ते देण्यात येणार आहे.